नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sandeep Krushi Seva kendra YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. गेल्या कित्येक दिवसापासून आपण सगळे ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होतो ती बातमी अखेर आली आहे. होय, आपण बोलतोय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. एक, शासनाने नुकताच दिलेला मोठा निर्णय. दोन, ऑगस्ट महिन्याच्या हप्त्या खात्यावर कधी जमा होणार आणि तिसरी बातमी म्हणजे कोणत्या महिलांना हा लाभ मिळणार नाही. म्हणून माता भगिनींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला चालू तर चला शासनाचा मोठा निर्णय असा आहे की माता भगिनींनो, सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी ही आहे की मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana अंतर्गत ऑगस्ट महिन्याचा निधी वाटप करण्यासाठी शासनाने अखेर मंजुरी दिलेली आहे. तर यासाठी नवीन शासन निर्णय जी आर काढण्यात आला आहे. हा जी आर दिनांक नऊ ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या जी आर नुसार ऑगस्ट महिन्याच्या लाभासाठी तब्बल तीनशे चौवेचाळीस पॉईंट तीस कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. याचा सरळ अर्थ असा की लवकरच आपल्या माता भगिनींच्या खात्यावर ऑगस्ट महिन्याचा जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर महत्त्वाची अट आपण जाणून घेऊया. या नवीन शासन निर्णयात एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा स्पष्ट करण्यात आलेला आहे की ज्या भगिनींना आधीपासूनच संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा श्रावण बाळ सेवानिवृत्ती योजना यांचा लाभ मिळतो, अशांना आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही आणि शासनाने दुहेरी लाभ टाळण्यासाठी हा नियम ठरवला आहे. त्यामुळे जर तुम्ही या दोन्ही योजनेपैकी कुठल्याही एका योजनेचा लाभ घेत असाल तर कृपया ही गोष्ट लक्षात ठेवा. तर पैसे खात्यात कधी जमा होणार हा सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो असा आहे की आता आता सगळ्यांच्या मनातला मोठा प्रश्न, पैसे नेमके कधी मिळणार? जी आर प्रसिद्ध झाला आहे, निधी वितरणाला मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे सरकारी प्रक्रियेनुसार पुढील पाच ते सात दिवसाच्या आत लाभार्थ्याच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. म्हणजेच भगिनींनो, आता फक्त काही दिवसाची प्रतीक्षा बाकी आहे. तर सप्टेंबर हप्त्याचे अपडेट काय आहे ते जाणून घेऊया. ऑगस्ट महिन्याचा प्रश्न सुटला आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे याबद्दलची माहिती आणि अपडेट देखील मी लवकरच तुम्हाला या चॅनलवरून देणार आहे. त्यामुळे अजून काळ काळजी करण्याची गरज नाही. तर भगिनींनो, ही होती आजची अत्यंत आनंदाची अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट हप्ता लवकरच तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि अशाच महत्त्वाच्या सरकारी योजना, शेतीविषयक अपडेट आणि महिलांसाठी उपयुक्त माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन आणि महत्त्वाच्या माहितीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.